भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा हातकणंगलेचे अध्यक्षपदी प्रभाकर पांडुरंग कांबळे यांची एकमताने निवड. अतिग्रे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तालुका शाखा हातकणंगले कार्यकारिणीची निवड करण्यात निवड करण्यात आली. त्याचबरोबर वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा उत्तरचे अध्यक्ष राजेंद्र भोसले हे होते. यावेळी वर्षावास कार्यक्रमाचे पुष्प पाचवे, स्वतंत्रता दिवस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या देशासाठी योगदान याविषयी केंद्रीय शिक्षिका मनीषा कुरणे यांनी अत्यंत सुंदररित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य विशद केले. हातकणंगले तालुका कार्यकारिणीची मुदत संपल्यामुळे नवीन व कार्यक्षम कार्यकारिणी निर्माण करण्यासाठी जिल्हा कमिटीने मीटिंग बोलावली होती. यावेळी एकमताने अभ्यासू व संयमी गुण असणारे प्रभाकर पांडुरंग कांबळे यांची हातकणंगले तालुका अध्यक्ष, सरचिटणीस गजानन मधुकर कोल्हे, कोषाध्यक्ष अमर आप्पा कांबळे, हिशोब तपासणीस राजेंद्र कल्लाप्पा कांबळे, संस्कार उपाध्यक्ष दिलीप पवार, संरक्षण उपाध्यक्ष सचिन वडेवाले, पर्यटन उपाध्यक्ष भास्कर चव्हाण, संस्कार सचिव महावीर कांबळे, संस्कार सचिव गौतम गोदने, पर्यटन सचिव शिवाजी कांबळे, त्याचबरोबर कृष्णा वाठारकर, चंद्रकांत सूर्यवंशी, जगदीश कांबळे, शामराव पेंटर, नामदेव कांबळे, रवींद्र घोलप, तानाजी घोलप, त्याचबरोबर जयश्री कांबळे, वैभव डोणे, राहुल कदम, सुनील बोधी, महादेव शिंगे, रमाकांत घोलप, दगडू कांबळे यांची संघटक म्हणून निवड करण्यात आली. हातकणंगले तालुका हा सामाजिकदृष्ट्या संवेदनशील असून बुद्ध, धम्म आणि संघ यांच्या कार्याला अनुसरणारा आहे. प्रत्येक गाव तेथे भारतीय बौद्ध महासभाची शाखा व चोवीस प्रकारचे शिबिर राबवण्यासाठी नवीन कार्यकारिणी कटिबद्ध आहे, असे मत नूतन अध्यक्ष प्रभाकर कांबळे यांनी व्यक्त केले. यावेळी जिल्हा सरचिटणीस संतोष भोयेकर, जिल्हा कोषाध्यक्ष सतीश मानगावकर, संरक्षण उपाध्यक्ष राजेंद्र कांबळे, हिशोब तपासणीस सुरेश सिद्धार्थ, गोविंद वर्धन, बाळासो जमणे, दादासाहेब गायकवाड, विश्वनाथ कांबळे, संजय पवार, कृष्णात वाठारकर, पंडित कुरणे, दिलीप पवार, माणिक कांबळे, सर्व केंद्रीय शिक्षिका शशिकला मानगावकर, जयश्री भोसले, संगीता कांबळे, हर्षवर्धना भोयेकर, अर्पणा कांबळे, पद्मिनी जिरगे, बेबीताई माने, विजया सूर्यवंशी, जोशना कुरणे, भास्कर कांबळे, तसेच चंद्रकांत कांबळे, भास्कर चव्हाण, आनंदराव कांबळे, सुशांत कांबळे, अशोक हातकणंगलेकर, चंद्रकांत सूर्यवंशी, सज्जन कांबळे, शामराव धनवडे आदी उपासक उपासिका उपस्थित होत्या. बी एस I न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.